नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहता REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा, बातमी आमची. आता मी सध्या पुणे येथील भीमा कोरेगाव या ठिकाणी आहे आणि उद्या 206वा या ठिकाणी शौर्य दिन मोठ्या उत्साहामध्ये उद्या साजरा होणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की 206वा या शौर्य दिनानिमित्त मानवंदना देण्यासाठी देशभरातून अनेक ठिकाणाहून भीमसैनिक या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आपण बघू शकतो कशा पद्धतीने येत आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकतो की हे जे भीमसैनिक आहेत, तर या ठिकाणी देशभरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने या ठिकाणी शौर्य दिनानिमित्त येऊन या ठिकाणी अभिवादन करत आहेत, त्याच पद्धतीने या ठिकाणी भीमसैनिक जे लहान मोठे जे वयस्कर देखील जे व्यक्ती आहेत या ठिकाणी येऊन या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमत आहेत. आणि एकूणच पाहता की या ठिकाणी जे काही प्रशासनाकडून जी व्यवस्था करण्यात आलेली आहे, या ठिकाणी चोख बंदोबस्त इथं करण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त देखील चोख पद्धतीने इथे करण्यात येत आहे. आणि एकूणच प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतलेली असली तरी मात्र एक प्रशासनाकडून दोन गोष्टी थोडंसं दुर्लक्ष या ठिकाणी झालेलं आहे. ते म्हणजे की जे महिला आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, त्यांना राहण्यासाठी जे काही स्टॉल त्यांनी करायला पाहिजे होतं, आरामदायक ते कक्ष झोपण्यासाठी इथं निर्माण करण्यात आलेलं नाही. तर दुसऱ्या बाजूला जे आंघोळीसाठी जी व्यवस्था करायला पाहिजे होती प्रशासनाकडून, ते मात्र इथं होताना दिसत नाही. तरी पुढच्या वर्षी तरी देखील या प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन जी आंघोळीची व्यवस्था या ठिकाणी प्रशासनाने करायला पाहिजे होती, जिल्हा परिषद प्रशासनानं या ठिकाणी केलेली नाही. तर एकूणच बाकीचं जे काही इथं बुक स्टॉल आहे, तिथं मूर्ती, जे काही पुस्तकं आहेत, जे काही वस्तू आहेत, जे या ठिकाणी मोठ्या संख्येने जे भीमाने या ठिकाणी येऊन घेऊन जाणार आहेत, त्या संदर्भामध्ये चांगली व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि एकूणच आपण पाहू शकतो की या स्तंभावर वरच्या ठिकाणी जे तिरंगा आहे आणि 206वा शौर्य दिन म्हणून या ठिकाणी जे चांगल्या पद्धतीने जे सजावट करण्यात आली आहे, या स्तंभावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आणि दुसऱ्या बाजूला भारतीय संविधानाची प्रतिमा देखील या ठिकाणी सजावट चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीने जे थंडीमध्ये जे ग्रामीण भागातून येणारे जे काही नागरिक आहेत, जे भीमसैनिक आहेत, जे मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी स्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत, त्यांची प्रशासनाकडून थोडीशी व्यवस्था झालेली नसल्यामुळं प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन जे काही प्रशासनाकडून योग्य ती चांगल्या पद्धतीने त्यांची सोय करायला पाहिजे ते त्यांनी करण्यात यावी. आणि दुसऱ्या बाजूला जे काही भीमसैनिक इथे येत आहेत मोठ्या संख्येने, उद्या जो 1 जानेवारी 2024 जे नवीन वर्ष या ठिकाणी प्रत्येक भीमानुयायी या ठिकाणी येऊन नवीन वर्षाची जे सुरुवात करतो, जे शौर्य दिन म्हणून या ठिकाणी जे या ठिकाणी अभिवादन करण्याच्या नंतर पुन्हा या ठिकाणी एक ऊर्जा घेऊन या ठिकाणी भीमसैनिक जात असतो. तरी उद्या मात्र पाहावं लागणार आहे की किती संख्या या ठिकाणी येणार आहे आणि इथे या सगळ्या या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे मोठा जनसागर या ठिकाणी मानवंदना करण्यासाठी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त या ठिकाणी भीमा कोरेगाव येथे येतोय. हे मात्र पाहावं लागणार की उद्याची जी संख्या असेल ते किती मोठ्या प्रमाणात असेल. REPUBLICAN VOICE24 news, Pune.